नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. सांगवी बुद्रुक येथे बोगस मतदारांचा सुळसुळाट, सहा महिन्यात तब्बल दोनशे बोगस मतदार नोंद झाल्याची माहिती. सध्या महाराष्ट्रात बोगस मतदारांचा बोलबाला सुरू असतानाच त्यातच अक्कलकोट तालुक्यातील सांगवी बुद्रुक गावामध्ये आधार कार्ड एडिट करून बोगस मतदार नोंदणी करण्यात आली असल्याची धक्कादायक माहिती उघडकीस आली आहे. याबाबत अक्कलकोट तालुका मराठा सेवा संघाचे अध्यक्ष प्रवीण घाटगे व बबन गायकवाड, प्रदीप सलबत्ते यांनी याबाबतचे पुरावे उपजिल्हाधिकारी देशमुख व तहसीलदार विनायक मगर यांच्याकडे लेखी निवेदना निवेदनाद्वारे दिली आहेत. याबाबतची अधिक माहिती अशी की सांगवी बुद्रुकमध्ये गेल्या सहा महिन्यांपासून गावातील काही मुलांच्या मोबाईलवरून मतदार नोंदणीचे सहा नंबर फॉर्म भरण्यात आले होते. त्या फॉर्म भरतेवेळी गावातील रहिवासी नसताना देखील त्यांचे आधार कार्ड व फोटो मागून त्यांचे फॉर्म मोबाईलवरून भरण्यात आले. पण विशेष धक्कादायक बाब अशी की या सर्वांच्या आधार कार्डची समोरील बाजू एकाची आणि मागील बाजू दुसऱ्याची आणि मागील बाजूच्या आधार कार्डवर न आधार नंबर देखील नसल्याचे उघड झाले असून असे तब्बल एकशे साठहून अधिक बोगस मतदारांची नोंद स्थानिक तीन ते चार मुलांच्या मोबाईलच्या माध्यमातून बी एल ओ अशोककुमार सुतार, यादी भाग क्रमांक एकशे बावन्न यांच्या संगनमताने आर्थिक व्यवहार करून ही बोगस मतदार नोंदणी करण्यात आल्याचे दिसून आले आहे. त्या बोगस मतदारांची सर्व डुप्लिकेट आधार कार्ड व काहींचे वय देखील पूर्ण नसताना त्यांचे आधार कार्ड एडिट करून वय व पत्ता बदललेले असल्याचे तसे पुरावे देखील जिल्हाधिकारी व तहसीलदार यांना लेखी तक्रार अर्जासोबत जोडले असून मुंबई भांडूप मतदारसंघात देखील या बोगस मतदारांचे नावे असून त्यांची यादी देखील पुरावा म्हणून जोडण्यात आली आहे. मुंबई, पुणे व इतर गावामधील मतदार यादीत नाव असताना सांगवी बुद्रुकमधील यादीत पत्ता एडिट करून सांगवी बुद्रुक यादीत बोगस नावे कशी काय घालण्यात आली याची कसून चौकशी करून तात्काळ गुन्हा दाखल करण्याची मागणी मराठा सेवा संघाचे अध्यक्ष प्रवीण घाटगे, बबन गायकवाड, प्रदीप सलबत्ते यांनी लेखी निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी प्रदीप सलबत्ते, शिवाजी टोणपे, शिवाजी भोसले, समर्थ घाटगे, महालप्पा कोळेकर, सचिन भोसले आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
मी प्रवीण घाटगे, सांगवी बुद्रुक, मराठा सेवा संघ जिल्हा कार्यकारी सदस्य. आमच्या सांगवी गावामध्ये खूप दिवसापासून एक आधार कार्ड एडिटिंग करून आणि म मतदानामध्ये मतदानाच्या यादीमध्ये वय कमी असताना, त्यांचे वय परगाव लोक असताना, मूळचे ते नसताना त्यांचे नावं इथं घेण्यात येत आहेत. आणि हे सगळं बी एल ओ आणि कोण ऑनलाईन केलं आहे यांच्यावर कडक कारवाई व्हावी, अन्यथा आम्ही आमरण उपोषण करण्यास तयार आहोत. आणि आमच्यासोबत संपूर्ण पुरावे सहित आम्ही तहसीलदार साहेब आणि कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आणि अन्यथा जर ह्या लोकांवर कारवाई नाही झाली तर आम्ही आमरण उपोषण करू.
प्रदीप राजू शलवत्ते, सांगवी गावचा माजी तंटामुक्त अध्यक्ष. आमच्या गावामध्ये आज एक सहा महिन्यापूर्वीपासून असा घोळ यायला लागला की मतदार यादीमध्ये नाव नोंदवण्याचं काम चालू आहे. त्याच्यामध्ये आधार कार्ड एडिट करून बाहेरचे पत्ते असलेले गावातमध्ये एका आधार कार्डवर पुढचे पुढची बाजू जे आधार कार्डवर त्यांचं नाव आणि मागची बाजू जे दुसऱ्या व्यक्तीची घालून एडिट करून गावामध्ये मतदार बोगस यादीमध्ये नाव नोंद करण्याचं काम चालू आहे. आणि त्याच्यामध्ये आमचे गावचे बी एल ओ न प- घरोघरी न जाता तिथल्या तिथं कमी वय असलेले देखील लोक त्याच्यामध्ये आहेत आणि तो या घरोघरी न व्हेरीफाय न करता तिथल्या तिथंच त्यांच्या ह्याच्यावर अप्रोल नाव नोंदवलेलं आहे. आणि आम्ही आज काल परवा दोन दिवसामध्ये जिल्हाधिकारी साहेबांना आणि तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन दिलं की ह्या लोकांवर कारवाई व्हावी आणि कोणी केलं त्यांच्यावर संबंधित कारवाई होऊन आम्ही पत्र दिलेलं आहे आणि ते आम्ही मागणी करू, अन्यथा आम्ही आंदोलन करू.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी रयत संवाद न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.